बँक ही ठेवीदार फक्त ठेव ठेवतात त्याच्यावर चालत नाही, कर्जदार कर्ज काढतात म्हणून बँक चालते. तो एक व्यवसाय आहे. ठेवीदारांनी ठेव ठेवायची, कर्जदारांनी कर्ज काढायचं, ते कर्जाच्या ठेवीदारांचं व्याज देण्यासाठी कर्जदारांचं जे व्याज असते आणि बँकेचा जो खर्च असतोय त्याचा मेळ घालणं हा तिथं व्यवसाय आहे. आणि अशा पद्धतीनं 3% म्हणजे 15% ते 16% व्याजाचा जो दर होता कर्जाचा, त्यामुळं कधीही म्हणजे बरेच लोक म्हणायचे की यशवंत बँकेचं कर्ज कधी फिटत नाही, व्याजात पिसणी होते. पण तिथं गेल्यानंतर चेअरमन साहेबांनी दूरदृष्टीनं पहिल्यांदा कोणतं काम केलं असेल तर 3% व्याजाचा दर कमी आणला. 12 ते 13% व्याजाचा दर आहे, म्हणजे 3%. आणि त्याचबरोबर आता सर्व प्रकारच्या व्याजावर आमचं जर नियमित कर्जफेड केली तर 1% रिपीट आहे. मित्र, एक लक्षात घ्या, आपल्याला आर्थिक गणित माहिती पाहिजे. आपण जर समजा एखाद्यानं 10 लाख रुपये कर्ज काढलं तर त्याचा वार्षिक मासिक हप्ता होतो 30,000 रुपये, 1 लाखाचा असेल 3,000 रुपये. आणि मग 3% कर्जाचा व्याजाचा दर कमी केल्यामुळं त्या माणसाचा लाखाला 3,000चा फायदा झाला, 10 लाखाला 30,000चा फायदा झाला. म्हणजे जवळजवळ एक हप्ता त्या माणसाचा त्या व्याजाच्या दरामुळं कमी झाला आणि तो हप्ता म्हणजे त्या कर्जदाराला मिळालेला बोनस आहे किंवा डिव्हिडंड जादाचा मिळाला, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही गोष्ट त्यांनी दूरदृष्टीने केली आणि एवढं करून सुद्धा म्हणजे कर्जाचा व्याजाचा दर कमी झाला पण नफा वाढला. आता या नफा का वाढला असेल? जर समजा चुकीचा कारभार केला असता तर कर्जाचा व्याजाचा दर कमी होऊन नफा वाढला असता का? कधीच वाढणार नाही. म्हणजे आपण साधा हिशेब, आपण म्हणजे जास्त काय मोठं कुणी काही सांगायची काही गरज नाही, हा तोंडी हिशेब आहे, किरकोळ आपल्याला सहजासहजी लक्षात येण्यासारखा आहे. तर कर्जाचा व्याजाचा दर कमी होऊन नफा वाढला, नफा वाढल्यामुळं कधीही 6% वर किंवा 8% वर डिव्हिडंड दिला गेला नव्हता. तो डिव्हिडंड हा सभासदांच्या हक्काचा असतो, नफ्यातून तो मिळतो. कर्ज सभासदांचं ते बँकेतला नफा असतो आणि हा डिव्हिडंड 15% गेली 3 वर्ष झालं 12, 14, 13 आणि 15% आपण डिव्हिडंड, या वर्षी 15% दिला, गेल्या वर्षी पण मला वाटतं 15% डिव्हिडंड दिला. आणि डिव्हिडंड देत असताना कधीही डिव्हिडंड समजा आज जाहीर केला आणि मग 4 दिवसानं दिला, 8 दिवसांनी दिला, महिन्यानं दिला, 6 महिन्यानं दिला असं नाही. ज्या दिवशी डिव्हिडंड तिथं जमा होईल म्हणजे घोषणा होईल त्यानंतर 3 मिनिटांना किंवा 5 मिनिटांना तुमच्या खात्यावर तो सेव्हिंगला अकाउंटला जमा होण्याचा प्रघात पडणार.